राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेवर हल्ला करणाऱ्या आरोपींवर कार्यवाही करण्याची मागणी करत Hingoli जिल्ह्यातील युवक काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेस दिनांक 14 जानेवारीपासून मणिपूर येथून सुरुवात झाली. ही यात्रा आसाम राज्यात आली असता दिनांक 21 जानेवारी रोजी आसामच्या सोनितपूर भागातील जम्मू गिरीघाट येथून ही यात्रा जात असताना भाजप समर्थकांनी काँग्रेसचे राज्यसभेचे खासदार जयराम रमेश यांच्या गाडीची तोडफोड केली आणि राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेत धुडगूस घातला. या घटनेचा Hingoli युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र निषेध करून Hingoli विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वात माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या निवासस्थानापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, आखरे मेडिकल, जवाहर रोड, गांधी चौक, इंदिरा चौक, नांदेड नाका या मार्गाने आसाम सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत मोर्चा काढण्यात आला. यावेळी आसाम सरकारचा युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. त्यानंतर जिल्हाधिकारी यांना या हल्ल्यातील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या संदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, माजी शिक्षण सभापती संजय भैया देशमुख, युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, यश देशमुख, अभिषेक बेंगाळ, पवन उपाध्याय, भास्करराव बेंगाळ, संतोष जगताप, बालाजी गावंडे, बापूराव पाटील, नीरज देशमुख, भीमाशंकर आप्पा सराफ, मदन शेळके, ॲडव्होकेट अरगडे, दाजीबा पाटील, गजानन क्षीरसागर, शेख नुमान, बाजीराव इंगोले पाटील, भिकाजी कीर्तनकार, आबेद अली, आकाश जगताप, शमी पठाण, साद अहमद, विशाल इंगोले, उत्तमराव आसोले, प्रशांत बाहिती यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
राहुलजी गांधी यांच्या या यात्रेवर हल्ला केलाय. राहुलजी गांधी यांनी गाडी थांबवून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न केले, परंतु त्यांनी काही होऊ दिलं नाही, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आम्ही लहानपणापासून रामाचे भक्त आहोत. लहानपणापासून आम्ही मनात रामाला ठेवलेलं आहे. आम्ही त्यांच्या बाबतीत कधीही ऐकलेलं आहे. स्थिर मनाचे ठेवणारे, कोणाबद्दलही राग नसणारे असं व्यक्तिमत्व त्यांचं होतं. आणि यांचे हे कार्यकर्ते फक्त नाव घेऊन हल्ला करण्याचं काम करतात. या ठिकाणी यांच्या मनात कोणत्याही प्रकारचा देव बसलेला नाहीये. फक्त राजकारणासाठी या ठिकाणी धर्माचा वापर करण्यात येत आहे.
या ठिकाणी दुर्दैवाची गोष्ट आहे की आसामचे मुख्यमंत्री ही यात्रा थांबवण्यासाठी असं म्हणतात की या गावातून तुमचा रूट बदलून टाका, की या ठिकाणी 40% हिंदू आहेत आणि 60% मुसलमान आहेत. या ठिकाणी तुम्हाला भीती आहे का राहुल गांधी हे हिंदू मुसलमानला एकत्र करतील, त्यांच्या आत प्रेमाचं भावना करतील आणि तुमचं दुकान बंद करतील?
भारत जोडो न्याय यात्रा जो दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू होता, आसाममध्ये तो दुसरा टप्पा रोखण्याचं काम या ठिकाणी भाजप सरकारनं केलं आहे. ती यात्रा होऊ नये ही ज्यांची भावना, त्यांच्या पायाखालची वाळू घसरते म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अरे होऊ द्या ना यात्रा, काय तुमचं बिघडलं? तुमच्यामध्ये हिंमत आहे, लोक जर तुमच्या पाठीमागं असतील तर तुम्ही यात्रा का रोखता? एकदा यात्रा न रोखता राहुल गांधी कुठपर्यंत पोहोचले हे जर पाहायचं असेल तर बॅलेट पेपरच्या माध्यमातून एकदा मतदान घेऊन पहा, मग तुम्हाला कळेल की लोक कोणाच्या पाठीमागं आहेत म्हणून. आणि म्हणून राहुल गांधीचं या ठिकाणी नेतृत्वाचं खच्चीकरण करण्याचं काम या माध्यमातून जर करण्याचं काम हे भाजप सरकार करत असेल तर या देशातला तरुण निश्चितपणे राहुल गांधीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि याचं महत्त्वाचं कारण आपण पाहिलं असेल, परवाच्या दिवशीच एक GR काढला, आजपर्यंत कोणत्या नोकऱ्या नाही तर नाहीत, आता पुन्हा दुसरा GR काढला, इथून पुढं कॉन्ट्रॅक्टची भरती करण्याचं काम या ठिकाणी नवीन GR काढला, कोणत्या तरुणाला इथून पुढं नोकरी मिळणार नाहीत. या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टची भरतीमध्ये हे सरकार जसं ठरवल, जेवढी पगार म्हणल तेवढी पगारीवर त्या ठिकाणी त्यांना राहणं लागेल आणि त्यामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचं आरक्षण त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणजे यांची मनमानी चालवण्याचं काम या माध्यमातून हे करते म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या देशावर आपण जर पाहिलं असेल तर 2014मध्ये फक्त 55 लाख कोटी रुपये कर्ज या ठिकाणी आपल्या देशावर होतं, पण आज ते कर्ज या मोदी सरकारनं त्या ठिकाणी 161 लाख कोटी रुपये करून ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. प्रत्येक या देशातल्या प्रत्येक नागरिकावर, मग ते लहान असो थोर असो, 142 कोटी या जनतेवर या ठिकाणी त्यांनी प्रत्येकाच्या याच्यावर दीड लाख रुपये प्रत्येकावर त्या ठिकाणी कर्ज करून ठेवण्याचं काम या माध्यमातून यांनी केलेलं आहे. म्हणून यांना भीती वाटायला लागली. अरे कर्ज माफ करायचं एक तर अदानीचं कर्ज तुम्ही का माफ करताय? करायचं कर्ज माफ करा तर सगळ्या व्यापाऱ्यांचं करा, सगळ्या शेतकऱ्याचं करा, तेवढ्या पैशामध्ये सगळ्याचं कर्ज नील झाल्याशिवाय राहत नाही. पण नाही, फक्त एका माणसाला त्या ठिकाणी वरती आणण्याचं काम का करतात याचीसुद्धा विचार करण्याची वेळ आज तुमच्या आमच्यावर आली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निश्चितपणे हा तरुण जागा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या अन्यायाला राहुल गांधीवर जो न्याय यात्रेवर अन्याय करण्याचं काम केलं, हे तरुण निश्चितपणे राहुल गांधीच्या पाठीमागं उभं राहणार. राहुल गांधीसुद्धा या ठिकाणी भिणार नाही. ही न्याय यात्रा शेवटपर्यंत तडीस गेल्याशिवाय राहणार नाही, हेच या निमित्तानं सांगतो. आणि या सरकारचा, मोदी आसाम सरकारचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो.
21 जानेवारी 2024 रोजी या ठिकाणी राहुल गांधी यांची भारत न्याय यात्रा ही मणिपूर आसाममधून जात असताना त्यांच्या यात्रेत काही कार्यकर्ते, भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. या ठिकाणी राहुलजी गांधींनी त्यांना संवाद साधायचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते होऊ दिलं नाही. त्याच्यावर अजून हल्ला केला आणि त्यांना हे रेस्पेक्ट न करता, त्यांना काहीही चर्चा न करता हे करण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. आसामचे मुख्यमंत्री त्यांनी या ठिकाणी असं वक्तव्य केलं की या ठिकाणी 40% हिंदू आहेत, 60% मुसलमान आहेत, अशा ठिकाणी तुम्ही जाऊ नका. या भाजप सरकारला भीती आहे की राहुल गांधी हे हिंदू मुसलमानला एकत्र करतील, त्यांच्यामध्ये प्रेमाची भावना टाकतील आणि त्यांनी जे विष काळवलेले आहे या धर्माच्या मुद्द्यावरून त्याच्यातून हे प्रेम निर्माण करतील, त्याच्यावर त्यांना भीती वाटत आहे. या ठिकाणी राहुलजी गांधी आसाममध्ये मंदिरात जात होते, तिथंही त्यांनी पहिले त्यांना परवानगी दिली आणि ऐन वेळेवर त्यांची परवानगी काढून घेतलेली आहे. या ठिकाणी यांना भीती वाटत आहे कुठेतरी की राहुलजी गांधी या ठिकाणी देशाला एक चांगलं नेतृत्व भेटलेलं आहे आणि हे आपल्या सरकारच्यासाठी बिलकुलही चांगलं नाही. या ठिकाणी भाजप सरकार फक्त त्यांचं सरकार टिकवण्याचं काम करत आहे, जनहिताचं थोडंही विचार न करता. यामुळे हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेस यातर्फे माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला.
प्रतिनिधी फारुख शेख, NTV news Marathi, Hingoli.